आशिष शेलार बोलतायत, जाऊयात.
इंडिया अलायन्सने पवार साहेब खोटं बोलणं मान्य केलं असेल आणि म्हणून त्यामुळे फेक नरेटिव्ह आणि खोट्या नरेटिव्हवर महाराष्ट्रात पवार साहेब तुम्ही मतं घेतलीत. जनता विचारते आमच्या अकाउंटवर साडेआठ हजार रुपये कधी येणार, खटाखट खटाखट एक लाख रुपये कधी येणार. आणि म्हणून तिथना तोंड लपवण्यापासून एनडीएचे इंडिया अलायन्सचे नेते हे फिरतायत. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांनी आम्ही दिलेला महायुतीचा अर्थसंकल्प हा थेट मदत करणार आहे.
शरद पवार सर, शरद पवारांनी सर मराठीमध्ये शरद पवारांनी असं म्हटलेलं आहे, लोकसभेला जसं मोदींनी सभा घेतल्या तशा सभा विधानसभेला त्यांनी जास्तीत जास्त घ्याव्या.
त्यांची भीती पोटातली बोलते आहे, नक्कीच निवडणुकीत ते दिसेल.
कारण त्यांचा पण मोदींनी ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणी लोकसभेला पराभव झालाय भाजपचा, म्हणून विधानसभामध्ये निवडणुका घ्याव्यात मोदींनी असं पवार म्हणतायत.
पवार साहेब असो वा महायुती असो, यांच्या पोटात माननीय मोदीजींच्या सभांची भीती भरली आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे ते विधान करतायत. मोदीजींच्या नेतृत्वातच आणि माननीय आमच्या सर्व नेतृत्वाच्या भाषणांच्या सभांसहित आम्ही निवडणुका जिंकू. चला बंद.
मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार बोलत होते आणि विधानसभेच्या निवडणुका महायुतीत जिंकणार असा विश्वास सुद्धा आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात चर्चा झाली. सहकारी पक्षांना सोबत घेऊन विधानसभा निवडणुकांना सामोरं जाणार आणि खोट्या नरेटिव्हवर इंडिया आघाडीनं मतं घेतली अशी सुद्धा टीका विरोधकांवर शेलार यांनी केली आहे. महाविकास आघाडीच्या पोटात मोदींच्या सभांची भीती भरली आहे अशीही टीका शेलार यांनी केली आहे.